स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी हे वाक्य जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपल्याला एका आपल्या देवतेची आठवण येते, तेच म्हणजे आपले स्वामी समर्थ. प्रत्येक जण जर आता पाहतोय, प्रत्येक जण हे स्वामी समर्थांचे भक्त आहेत, प्रत्येक जण स्वामींना मानतात. पण मित्रांनो, कधी कधी मला प्रश्न पडतो की स्वामींना का मानतात? तर या सगळ्या गोष्टींवर आज मला तुमच्याशी बोलायचं आहे. आजचा व्हिडिओ फक्त स्वामींसाठी असणार आहे, स्वामी भक्तांसाठी असणार आहे. त्यामुळे मला असं वाटतं जर तुम्ही स्वामी भक्त असाल तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. स्वामी समर्थ हे नाव जेव्हा मी पहिल्यांदा ऐकलं तेव्हा मला असं वाटलं होतं ते कुठले तरी देव आहेत, पण ते देव नाही, तर ते कोण आहेत? ते गुरु आहेत असं काही जण बोलतात. काही जण बोलतात ते त्यांचा मठ आहे. आता ते मठ म्हणजे मला काय आधी ती कल्पनाच मला कळली नव्हती मठ म्हणजे काय असतं, पण नंतर मला कळलं की एक जागा असते, तेच मंदिर असतं आणि त्याला मठ बोलतात. आता ह्या मठामध्ये गेल्याच्या नंतर मित्रांनो जी प्रसन्नता, जी शांती मिळते ना, खरंच तुम्हाला सांगतोय, त्याच मागे आपण स या स्वामींचे जे भक्त होतोय. कारण आपल्या आयुष्यामध्ये भरपूर दुःख असतं, भरपूर सुख असतं. सुख जेव्हा असतं तेव्हा आपण देवाला विसरतो, पण जेव्हा दुःख असतं ना तेव्हा आपण ह्या स्वामींच्या मठात जातो, तिथे बसतो आणि सगळ्या गोष्टी आपल्या दुःखाच्या ह्या स्वामींसमोर मांडतो. कुठेतरी ती एक शांतता जी असते ना, त्याच्यामुळे आपल्याला असं वाटतं स्वामींचा तो आवाज आपल्या मागे येतो, काय तर भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तेव्हा कुठेतरी बरं वाटतं आणि मग तिकडून आपण तोच विचार स्वामींचा घेऊन घरी येतो, आपल्या कामाला परत सुरू करतो आणि मग कुठेतरी एक बळ मिळतं. काय ही ताकद आहे मित्रांनो, त्या शब्दामध्ये जी आहे ना स्वामींची एक शक्ती आहे आणि ती प्रेम, भावना ह्या सगळ्या गोष्टी त्या शब्दांमध्ये आहे. मी तुम्हाला खरं सांगतो, मी साईबाबांचा भक्त आहे, स्वतः साईबाबांचा भक्त आहे. पण मला जेव्हा मी विचार केला की स्वामींना भरपूर मानतात, माझी बायको स्वामींना मानते, माझी आई स्वामींना मानते, आणि जेव्हा मला मुलगा झाला तेव्हा माझी वाईफ जी आहे ती स्वामींचं नाव घेत होती आणि स्वामींचं नाव घेता घेता आमचा समर्थ हा झाला आमचा, म्हणजे माझा मुलगा, त्याचं नाव मी समर्थ ठेवलं आहे. आणि मी मानणारा मुळात साईबाबांना, स्वामींना मी तेव्हा तेवढा मानत नव्हतो. पण मित्रांनो काही गोष्टी आहेत ना मी अनुभवल्या, मला वाटल्या की काही आहेत चमत्कार, आणि त्याच्याचमुळे मला तो तुम्हाला प्रसंग मला सांगायचा आहे. आज माझा मुलगा जन्माला आला तेव्हा माझ्या बायकोने हा धावा केला होता स्वामींचा, स्वामी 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 स्वामी, आणि आम्हाला सांगत होती बाहेर येऊन. नंतर नर्स देखील बोलली की काही नाही, तू टेन्शन घेऊ नको, स्वामी तुझ्या पाठी आहेत. आणि तिला सीझर तिचं ऑपरेशन करणार होते. सीझर ऑपरेशन करतानाच कुठेतरी आम्हाला भीती होती मनामध्ये, माझी सही वगैरे घेतली की सीझर करणार आहे. आणि मग त्याच्यानंतर मला शॉक लागला, मी आईकडे बघितलं, म्हटलं काय आता सीझर, तर काय बोलू शकत नव्हतं, कारण म्युन्सिपाल्टी दवाखाना होता आपला, प्रायव्हेट असता तर आपण कुठं काय बोलू शकलो असतो, काही गोष्टी होतात किंवा काय त्या गोष्टी आपण विचारू शकतो, पण इथे म्युन्सिपाल्टीमध्ये काही नाही, आपल्याला सही देण्या अखेरीस काय पर्याय नसतो. शेवटी मी सही दिली आणि मग सीझरच्या ज्या सगळ्या गोष्टी असतात, कपडे वगैरे जे सगळं ते खरेदी केलं, आत दिले. आणि त्याच्यानंतर माझ्या मुलाने <laughs> बाहेर तोंड काढलं आणि मग डॉक्टरनी सांगितलं की नाही, आपण नॉर्मल डिलिव्हरी करूयात. आणि मग हे सगळं माझ्या बायकोने सांगितलं, मी हे सगळं होत असताना स्वामींचं नाव घेत होती. हे सीझर का करत होते, कारण माझ्या मुलाची धडकन, जो श्वास आहे ना तो चालू नव्हता आणि त्याच्यामुळे सीझर करावं लागेल असं डॉक्टरने सांगितलं. त्या गोष्टी कुठेतरी मला असं वाटलं हा स्वामींचा चमत्कारच आहे. आणि माझी बायको ही स्वामींचं नाव घेतच होती घेतच होती, तेवढ्यात माझा स्वामी, आमचा स्वामी समर्थ जो आम्हाला मिळाला, माझा मुलगा. आणि त्याच्यानंतर मग जेव्हा माझ्या बायकोने विचारलं नर्सला काय झालं, तेव्हा ती नर्स स्वतः काय बोलली, अगं तुझा स्वामी आलाय. <laughs> तर ही गोष्ट जी आहे मित्रांनो, खरंच मला कुठेतरी असं वाटतंय की स्वामींचं नाव फक्त माझी बायकोच नव्हती घेत, तर ते डॉक्टर पण घेत होते. त्याच्यानंतर काही गोष्टी जेव्हा लागतात तेव्हा मी ज्या ज्या प्रोसेसरमध्ये जात होतो मला तिकडे प्रत्येक ठिकाणी स्वामींचे फोटो दिसत होते. आज मी ज्या ज्या ठिकाणी बघतो प्रत्येक ठिकाणी रिक्षावर असेल, टॅक्सीवर असेल, सगळीकडे स्वामी समर्थांचा फोटो असतो. आता या स्वामी समर्थांचा फोटो का असतो, तर मला असं वाटतं की ह्या प्रत्येक माणसांना जर का तुम्ही विचारलात ना का तू स्वामींना मानतोस, तर त्यांच्याकडे उत्तर नसेल, पण त्यांचा एक हे मात्र ते बोलतील की मला अनुभव आलाय. आता हा अनुभव काय असतो ना, तो मनातला अनुभव असतो, ती एक श्रद्धा असते. काय तर मित्रांनो त्या चार वाक्यामध्ये ती श्रद्धा आहे, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि जेव्हा हाच विश्वास आपण स्वामींवर ठेवून पुढे जातो तेव्हा आपल्याला प्रत्येक कामामध्ये संकट जे काय असेल ते आपण सगळं स्वामींवर टाकतो. हे मी अनुभवलं. साईबाबा वाचताना असं कळलं होतं की स्वामी समर्थ म्हणजे कोण, तर स्वामी जेव्हा त्यांनी समाधी घेतली त्याच्यानंतर ते शिर्डीमध्ये साईबाबांच्या शरीरामध्ये आले असं मी ऐकलंय. साईबाबा स्वामी समर्थांना त्यांचे मोठे भाऊ मानायचे असं मी वाचलंय. आणि त्याच्यामुळे ह्या गोष्टी कितपत खऱ्या आहेत कितपत खोट्या माहीत नाही. तुम्हाला काय वाटतं मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचमुळे कुठेतरी स्वामींचा विचार वेगळा आणि साईंचा विचार वेगळा हे मान्य आहे मला, पण मित्रांनो दोघांच्या भावना एकच आहेत, दोघांचा दृष्टिकोन हा एकच आहे समाजाकडे बघण्याचा. आपण प्रत्येक महापुरुष आपल्याकडे असतात, तसेच आपले हे देव आपण त्यांना गुरु बोलतो. आणि हे प्रत्येक आज साईबाबांना भारत देशात मानतात, स्वामी समर्थांना देखील मानतात महाराष्ट्रात जास्त करून, किंवा मग आपला खालचा तो राज्य ते आंध्र प्रदेश I think मला असं वाटतं का कर्नाटका, तिथे स्वामी समर्थांना जास्त मानतात. आणि ह्या गोष्टी मानत असताना मित्रांनो जागोजागी जर का तुम्ही पाहिलं तर स्वामींचे मठ आहेत, दादरमध्ये असेल, अंधेरीमध्ये असेल, चेंबूरमध्ये असेल, वडाळ्यामध्ये असेल, सगळे सगळ्या ठिकाणी स्वामींचे आपल्याला मठ दिसतात. आमच्या गोरेगावमध्ये पण आहे, तर तिकडे लोखंडवाला साईडला. तर आम्ही या मठात कधी कधी जातो, विथ फॅमिली मी जातो, किंवा कधी असं वाटलं तर मित्रांबरोबर मी दादरच्या मठात जातो. मला एका मठाकडून इन्व्हिटेशन आलं होतं, आता खरं त्यांचं नाव घ्यायचं आहे मला, वडाच्या मठामधून मला त्यांनी सांगितलं होतं की मी तुमचे व्हिडिओज बघतो आणि तुम्ही तुमच्या विथ फॅमिली आपल्या स्वामींच्या दर्शनाला मठातमध्ये भेट देण्यासाठी या म्हणून. अजून माझं तिकडे जाणं झालं नाही आहे, पण मित्रांनो मी नक्कीच वडाळ्यामध्ये तिकडे त्या स्वामींच्या दर्शनाला जाणार, कारण स्वतः स्वामींनी निमंत्रण दिलं आहे असं मला वाटलं जेव्हा त्यांचा मला मेसेज आला. तर ह्या अशा सगळ्या गोष्टी असतात, तर कुठेतरी वाटायला लागलं मला की स्वामींचा जो साक्षात्कार आहे तो आहे. माझ्या घरामध्ये, कुटुंबामध्ये माझा भाऊ असेल, मावस भाऊ वगैरे, तो देखील स्वामींना भरपूर मानतो. माझे काही मित्र आहेत असे ज्यांना मी कधी अपेक्षितही केलं नव्हतं, तेही स्वामींना मानतात. आणि असं तसं नाही, भरपूर मानतात. मग त्यांच्या घरामध्ये तर स्वामींचा फोटो असतोच, पण मनामध्ये पण असतो. तर ह्या सगळ्या गोष्टी मित्रांनो स्वामींचा अनुभव आहे. तुम्हाला स्वामींचा काय अनुभव असेल मित्रांनो मला सांगा. आपण नक्कीच एक सिरीज सुरू करूया जर का हा व्हिडिओ जास्त चांगल्या लोकांनी प्रतिसाद त्याला दिला तर. माझा असा डोक्यात विचार आहे, स्वामी समर्थ असेल किंवा साईबाबा असेल, यांचा जो बोलतात ना अनुभव हा प्रत्येकाला येत असतो. तर त्या अनुभवाची मला एक पॉडकास्ट सिरीज सुरू करायची आहे. तुमचा काय अनुभव असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा, मी तुम्हाला संपर्क करेन. आपल्या आपल्या पॉडकास्टद्वारे आपण तुमचा अनुभव आपल्या या लोकांपर्यंत पोहोचूयात. तुर्तास थांबतो मित्रांनो, मला नक्कीच तुमचा पाठिंबा असू द्या.